शेतकऱ्यांसाठी आज सकाळच्या महत्त्वाच्या 50 ठळक बातम्या. आज शेतकऱ्यांच्या खात्यात एकूण 5000 रुपये जमा होतील. पावसानं पाठ फिरवल्यानं 10% शेतकऱ्यांनी केली दुबार पेरणी. सोयगाव तालुक्यातील परिस्थिती चिंताजनक आहे. 5 ते 10% शेतकऱ्यांची पेरणी अजूनही बाकी आहे. सौर कृषी पंपासाठी पैसे भरले, पण हजारो शेतकरी वाट पाहून थकले आहेत. महावितरण प्रशासनानं 18 एजन्सींवर 18,70,000 रुपयांचा दंड ठोठावला आहे. वाशिम जिल्ह्यात पुढील 3 दिवस पावसाची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. मात्र मशागतीची कामं रखडण्याची शक्यता आहे. लाडकी बहीण योजनेचं पोर्टल अचानक बंद. योजनेची वर्षपूर्ती असून सुद्धा नोंदणी बंद झाली. सांगली जिल्ह्यात 28,000 महिलांना वगळण्यात आलं आहे. आजवर जिल्ह्याला 1242 कोटी रुपये मिळाले आहेत. धानाला 51,000, कापसाला 59,000 रुपयांचं विमा कवच दिलं जात आहे. मात्र अधिसूचित क्षेत्र ग्राह्य धरणार नाही. ई पीक पाहणीत योग्य माहिती देणं महत्त्वाचं आहे. ताई, रेशनवरची मोफत साडी मिळाली का? अंत्योदय रेशन कार्ड असणाऱ्या कुटुंबातील एका महिलेला वर्षातून एकदा साडी देण्याचा शासनाचा निर्णय आहे. पावसाळी अधिवेशनात जिल्ह्याला बूस्टर मिळणार का? पैनगंगा नदीवर बॅरेज, नदीजोड प्रकल्प समावेश होणार का? दुसऱ्या टप्प्यातील 30,000 शेतकऱ्यांना अजूनही अर्थसहाय्य मिळालेलं नाही. 252 रेशन दुकानदार अडचणीत. जानेवारीपासून 1 कोटी रुपये थकले. मार्जिन रक्कम न मिळाल्यामुळे दुकानदार नाराज. शिवसैनिक आणि मनसैनिकांनी सभेआधीच घेतला एकीचा निर्णय. घोषणांचा जल्लोष करत हजारोंनी गाठलं सभास्थळ. वीज दरवाढीचा फटका उद्योगांना बसला आहे. आयोगाचा आदेश रद्द करण्याची मागणी करण्यात येतेय. कलर कोडिंगच्या घोळात रेशनधारकांची ई-केवायसी अडकली. सामान्य जनतेला यंत्राच्या अपडेशनचा फटका बसतोय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते विठ्ठल रुक्मिणीची पाचव्यांदा महापूजा. युरिया खत उपलब्ध आहे, पण स्टॉक कमी असल्यामुळे शेतकऱ्यांना रांगेत उभं राहावं लागतंय. प्रत्येक आधार कार्डवर 2 गोण्या मिळतात, पण मागणी 15 गोण्यांची आहे. कांद्याच्या दरात मोठी घसरण. 2000 रुपये क्विंटलही मिळत नाहीत. उत्पादन वाढल्यामुळे दर पडलेत. निर्यातीची अपेक्षित मागणी नाही. शेतकऱ्यांनो, तक्रार करा. सावकाराकडून बळकावलेली जमीन मिळणार परत. सविस्तर माहिती पुढच्या व्हिडिओत. सबस्क्राईब करा. शेतकऱ्यांना धान्यापेक्षा भाज्यांमधून अधिक पैसा मिळतोय. साताऱ्यात दररोज 300 ते 500 क्विंटल भाजीपाला विक्रीसाठी येतो.
अनुदानातून अन्न प्रक्रिया प्रकल्प सुरू करा, उद्योजक व्हा, तरुणांना उद्योगासाठी संधी. वन्य प्राण्यांच्या हल्ल्यामुळे 3 कोटी 21 लाख रुपयांची मदत देण्यात आली. गंभीर जखमी किंवा मृत व्यक्तीच्या कुटुंबाला सानुग्रह रक्कम मिळते. तेलबिया प्रक्रिया युनिट उभारण्यासाठी 33% अनुदान. शेतकऱ्यांनी अर्ज करताना 7/12 8अ प्रकल्प अहवाल देणे गरजेचे. रेशनवरची साडी अनेक महिलांनी घेतली नाही. नागपूर जिल्ह्यात 2652 महिलांनी लाभ घेतलेला नाही. फळपीक विमा योजनेसाठी आज अखेरची तारीख. संत्रा, लिंबू, पेरू या पिकांसाठी योजना.
वन्य प्राण्याने कर्त्या पुरुषाचाच घास घेतला, किती जणांना मिळाली मदत? 5 महिन्यात 25 वर जणांचा बळी. नव्या नियमावलीनुसार सानुग्रह मदतीचे वितरण वारसदाराला धनादेश आणि खात्यावर FD. वन्य प्राणी हल्ल्यामुळे मृत व्यक्तीच्या वारसांना देण्यात येणाऱ्या रकमेपैकी 10 लाख रुपये धनादेशाद्वारे दिले जातात. उर्वरित रक्कम 10 लाख 5 वर्षाकरिता फिक्स डिपॉझिट आणि उर्वरित 5 लाख रुपये 10 वर्षांकरिता फिक्स डिपॉझिट केले जातात. 10 वर्षानंतर वारसांना पूर्ण रक्कम दिली जाते. सदर पैशाचा वापर पीडित कुटुंबातील वारसदार करू शकतात.
खोबरा लाडू महागला. सणासुदीच्या तोंडावर खोबऱ्याचे भाव का वाढले? आवक घटली, मागणी वाढल्याने खोबऱ्याच्या दरात येतीये तेजी. परदेशातून होतीये आयात. सध्या खोबरे 400 रुपयांवर आहे, त्यामुळे बाजारात तेजी निर्माण झाली आहे. ही तेजी काही दिवसांनी ओसरेल. वाऱ्याने उडविली शेतकऱ्यांची झोप. खरीपातील कोवळी पिके तग धरेनात. जिल्ह्यात 20% पेरण्या. पुनर्वसू नक्षत्राकडे लागले शेतकऱ्यांचे लागले डोळे. लातूर जिल्ह्यातील अपडेट. परतूरमध्ये दुकानदारांच्या मर्जीप्रमाणे खते खरेदी. परतूर तालुक्यात पीक परिस्थिती उत्तम, मात्र शेतकरी पावसाच्या प्रतीक्षेत. जालना जिल्ह्यातील अपडेट. 2 दिवसांच्या विश्रांतीनंतर जिल्ह्यात पावसाची हजेरी, शेतकऱ्यांना दिलासा. हिंगोली जिल्ह्यातील अपडेट. मागेल त्याला सौर ऊर्जा योजनेचा लाभ मिळेना. 33,000 रुपये सौर पॅनलसाठी शेतकऱ्यांनी भरले आहेत.